आपण आमचे सहकारी मित्र पांडुरंग मेरगळ साहेब यांच्या माध्यमातून पाटस या गावी मौसम औषध दिले होते एक महिन्यापूर्वी समर्थ सक्सेस लॅब या कंपनीचे सक्सेस आर्थो विटॅमिक्स कॅप्सुल आपण त्यांच्याच तोंडून त्यांना विचारून घेऊ की त्यांना एक महिन्यापूर्वी काय त्रास होता आणि आता औषध घेतल्यानंतर काय फरक पडला नमस्कार मावशी थोडं मोठे नाही बघा नमस्कार तुमचं नाव काय सुमन विठ्ठल गावडे सुमन विठ्ठल गावडे तुम्हाला एक महिन्यापूर्वी आम्ही समर्थ सक्सेस आर्थो आणि विटॅमिक्स पावडर दिली होती तुम्हाला त्रास काय होता गुडगे दुखायचे गुडघे दुखीचा त्रास होता नसा दुखायच्या गेली किती वर्षांपासून तुम्हाला दहा बारा वर्ष हो आणि आता पण आतापर्यंत भरपूर उपचार घेतले औषध घेतले तुम्हाला किती दिवसात फरक पडायला सुरुवात झाली सात सहा ते सात दिवसात फरक पडायला सुरुवात झाली आता मला असं तुम्ही सांगितलं दाजींनी सांगितलं की औषध घ्यायच्या आधी काय त्रास होता तुम्ही सांगा बरं आईंना काय काय त्रास होता आणि आई काय बोलायचे तुम्हाला <laughs> गुडघे बदल म्हणायचे मोठ्या मोठ्या हॉस्पिटल नाही म्हणायचे मोठ्या हॉस्पिटलला न्या आणि माझे गुडघे बदलू ना आम्ही एक्स रे काढले हो चौफुल्याच्या चव्हाण डॉक्टरने हो ते, ते हाडांची झालेली हाडांची भरपूर चीज झालेली सांगेल ऑइल जी आहे ते म्हणजे संपलेलं म्हणजे सांगेल मधलं सगळं संपलेलं होतं शॉक दिले हो दोन तीन वेळा ट्रीटमेंट घेतलं काहीच शॉक दिले ट्रीटमेंट घेतले तरी काही फरक जाणवला तुमची एकच अपेक्षा होती की माझे बुडगे बदलावेताना कटकट आवाज चालताना कटकट आवाज यायचा आपलं औषध घेतल्याच्या नंतर कटकट वाजणं बंद झालं बंद झालं कमी झालं आणि चालायला पण काही तकलीफ होत नाही आता एक महिन्यापूर्वी आणि तुमचं गोळ्या खाऊन वजन पण वाढलेलं होतं ह्याच्या आधी वजन किती होतं औषध घ्यायच्या आधी एकसष्ट किलो वजन होत आणि आता औषध खाऊन एक महिना झालं एक महिन्यात किती किलो वजन झालं कमी म्हणजे पंचावन्न किलो वजन झालं आपण दिले औषध तुम्हाला गुडघे दुखी कमर दुखी मनके दुखी संधीवातासाठी पण तुम्हाला त्याच्यात भरपूर फायदे झाले तुमचं वजन पण कमी झालं राहिले तुमचं पूर्ण सांधे दुखायचे राहिले बरोबर आता तुम्ही औषध घ्यायच्या आधी कसे चालत होता थोड चालून दाखवा बरं लोंगड नाही आधी कशी चालायच्या आधी कसं चालायचं आणि पाय पण वाकत नव्हते होत नव्हते भरपूर सूज होती ओके आणि आता एकदम क्लिअर चालतंय चालून दाखवा बर आता कसं चालतंय फास्ट आता एकदम फास्ट चालतंय ओके ठीक गुडघ्यावरची सूज वगैरे सगळी गेली आता साहेब गावडे साहेब तुम्ही औषध वापरून समाधानी आहेत का त्या औषधांबद्दल तुम्ही बाकीच्या लोकांना काय सांगू शकता ज्यांना खरोखर त्रास होतो म्हणजे गुडघे दुखीचा अनेक म्हणजे आता आमच्या आईला तर पाच सहा वर्ष तर मी बऱ्याच ठिकाणी नेलं सहा वर्ष झालं तुम्ही भरपूर दवाखाने केला त्याच्या आधी सहा वर्ष पण केले होते म्हणजे बारा वर्षांचा त्रास आहे लय वापरलं बेल तर वापर हे वापर ते वापर भरपूर औषधांचा उपचार केले पण तुम्हाला काही फरक पडला नाही पण हे एकच म्हणजे रिझल्ट तुम्हाला जाणवला रडायची आई बरोबर बरोबर आई भरपूर रडायची आणि त्यांचे चेहऱ्यावर तेच पण नव्हतं झोप पण लागत नव्हतं तुम्ही सांगितलं झोपच येत नव्हते अजिबात आता हे औषध घेतले तुम्ही टायमाला झोपताय टायमाला उठताय आणि तुम्ही असं सांगितलं की मला झोपीत उठलं की चालायलाच येत नव्हतं झोपे स्वतः पोरांचा पाय जर लागला तरी ते म्हणजे लहान मुलांचा पाय झोपी तरी तुम्ही अवस्था होती आता काहीच त्रास होत नाही आता ह्याचा तुम्ही कोर्स पूर्ण आणि बाकीच्या लोकांना काय सल्ला देणार मला फरक पडलाय माझा दुकायचा राहिलाय दहा बारा वर्षात दहा बारा वर्षाचं दुखणं माझं राहिले पण घ्या तुम्हाला पण फरक पडला असा सल्ला तुम्ही ओके धन्यवाद आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल श्री स्वामी समर्थ